शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा ही पहिली मागणी संपूर्ण देशात त्यावेळेला शिवसेनेने केली होती आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ती मागणी मी पूर्ण करून दाखवली होती. आणि माझा प्रयत्न असा होता की शेतकऱ्याला हमीभाव तर मिळेलच, पण तो जे काय पिकवेल ते विकलं गेलंच पाहिजे, या दिशेने माझी वाटचाल सुरू होती. म्हणजे शेतकऱ्याला कर्जबाजारी होण्याची गरजच राहता कामा नये, कारण मला कळतंय की शेतकरी गरीब आहे हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही, पण तो स्वतःची जमीन गहाण टाकतो, घर गहाण टाकतो, पत्नीचे दागिने, पत्नीचे मंगळसूत्र गहाण टाकतो, बैलजोडी असेल तर बैलजोडी गहाण टाकतो. आणि हा माझा शेतकरी निर्डावलेला नाही, निर्लज्ज नाही. मला एक तरी शेतकरी मोदीजींनी दाखवून द्यायचा की ज्यांनी कर्ज बुडून तो परदेशात पळून गेलेला त्यांच्या मित्रांसारखा. एक तरी शेतकरी असा दाखवा की जो कर्ज बुडवून, बँकांचं कर्ज बुडवून, अरे त्याच्याकडे पैसेच नाहीये, कर्ज आहे ते किती आहे. आज तर त्या शेतकऱ्याची हालत एवढी खराब आहे की घर त्याचं कुटुंबाला खायला द्यायचं काय हा प्रश्न त्याच्यासमोर पडलेला आहे. मग त्याला झोप लागत नाहीये, तो हताश झालेला आहे. जन्माला यायचं तेव्हा पण डोक्यावरती, वडिलांच्या डोक्यावरती कर्ज, अख्खं आयुष्य जातं ते कर्जामध्ये, आणि कर्ज डोक्यावर आहे म्हणून आत्महत्या करायची. म्हणजे तुम्ही कर्जासाठीच जन्माला आलात आणि कर्जासाठीच मरणार, असंच आयुष्य तुम्ही जगणार आहात का? कुठेतरी एक आपलं स्वतःचं हक्काचं सरकार केंद्रात बसून, राज्यात बसून एकदाच काय ते कर्जमुक्त होणार आहात हे तुम्ही ठरवायचंय. आज बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण मला फक्त शेवटचे एवढंच सांगायचंय, सारखं जे मी बोलतो ही लढाई माझी एकट्याची नाही, ही लढाई तुमच्यासाठी मी लढतोय. कारण मोदीजी आणि आता अमित शाह जे बोलतात घराणेशाही, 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 तुम्ही घराणेशाही संपवण्याचा प्रयत्न करा, माझं घराणं माझ्या सोबत आहे, पण आमची जी लढाई आहे ती तुमच्या हुकुमशाही विरुद्ध आहे, तुमच्या एकाधिकारशाही विरुद्ध आहे. अगदी राम मंदिराचं लोकार्पण करताना सुद्धा शंकराचार्यांना बाजूला घेतलं नाही, पण मोदीजींचा फोटो, म्हणजे मध्ये निखिल वागळे ते पत्रकार आहेत, ते बोलले, मग त्यांना अशी भीती वाटत होती की मंदिरात तरी मूर्ती रामाची आहे का यांची आहे. नशीब ती रामलल्लाची मूर्ती लावली. पण तुम्ही ठरवायचं सगळ्यांनी, आणि भाजपवाल्यांनी सुद्धा ठरवायचंय, RSS वाल्यांनी सुद्धा ठरवायचंय. अरे आत्ताच तुम्हाला किंमत देत नाहीयेत, आत्ताच तुम्हाला बाहेरनं जे बाजार बुणगे येतात त्यांच्या सतरंजा उचलायला लावतायत. तिसऱ्यांदा जर का तुम्ही मेहनत करून यांना निवडून दिलात, जे येऊ शकत नाहीत, तर तुम्हाला सतरंजीच्या खाली सुद्धा ते जागा नाही ठेवणार, फेकून देतील गटारामध्ये. मग तुम्ही पुन्हा तुम्हाला ते चिरडण्यासाठी म्हणून त्यांना निवडून देणार का ही जी जनता एका स्वाभिमानाने पेटून उभी राहिलेली आहे तिच्यासोबत येणार, हे भाजपवाल्यांनी सुद्धा ठरवायला पाहिजे, अगदी कुठेनी सुद्धा ठरवावं. तुम्हाला फक्त ओझ्याचं गाढव करणार आहेत.
काय तुमची किंमत आज काय? अरे तुम्ही जर का दिलेल्या वचनाला जागला असतात तर अडीच अडीच वर्ष जे काय अमित शहानी मला जे काय वचन दिलं होतं त्यानुसार अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला असता आणि अडीच वर्ष तुमचा टरबूज असेल, पपई असेल, कोण असेल तो असेल, कलिंगड असेल, तो मुख्यमंत्री झाला असता. आत्ता तुम्हाला या 5 वर्षात काय मिळालं? सगळ्यांना फोडाफोडी करून उपऱ्यांना डोक्यावरती घेऊन तुम्हाला नाचावं लागतंय. ही दशा, ही भाजपची दशा, तुमची आणखीन जे राहिले त्यांची उद्या आणखीन काय दुर्दशा होणार आहे हे त्यांचं त्यांनी ठरवावं. मला त्यांची काय पडलेलं नाहीये, मी तुमच्यासाठी लढतोय. आणि तुम्ही ठरवायचं, मी जे सांगितलं तसं की तुम्ही आणि तुमची पुढची पिढी तुम्हाला देशाच्या स्वातंत्र्यात जगवायची आहे की हुकुमशहाच्या चरणी तुम्हाला पाठवून द्यायचे हे तुम्ही ठरवा. काय मान्य आहे? लोकशाही ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी आहे. मी व्यक्ती कोणाच्या विरोधात नाहीये, मोदी असतील, अमित शहा असेल, कोणी असेल, पण हुकुमशाह कोण असेल तर त्याच्या विरोधात ही माझी महाराष्ट्रातली जनता तरी उभी राहिलेली आहे हे दाखवण्यासाठी मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय. आणि मला खात्री आहे आज माझ्याकडे काही नसताना सुद्धा एवढ्या तुम्ही संख्येने इकडे जमलात आणि जमल्यानंतर सुद्धा नुसते शांत नाही बसलात. मी बोलतोय, तुम्ही माझ्याशी मला प्रतिसाद देत आहात. नाका नाक्यावरती, चौका चौकामध्ये ज्या पद्धतीने माझं स्वागत होतंय ते बघितल्यानंतर मला खात्री आहे की छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिमान वाटेल असं काम या निवडणुकीत महाराष्ट्र करून दाखवेल आणि दिल्लीच्या हुकुमशाला महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडून टाकेल ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.